माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीच्या अध्यक्ष या नात्याने आज मी सोलापूरमध्ये माझा हा तिसरा दौरा आहे, तिसरी बैठक आहे. या बैठकीच्या अनुषंगाने सोलापूरमध्ये चाळीस लाख एक्क्याण्णव हजार नऊशे शहाण्णव लाभार्थ्यांची संख्या आहे आयुष्यमानची. यापैकी तेरा लाख ब्याण्णव हजार नऊशे बासष्ट म्हणजेच चौतीस टक्के कार्ड हे जनरेट झालेले आहेत. राज्यामध्ये टॉप परफॉर्मन्स हा नांदेड जिल्ह्याचा आहे की जो चाळीस टक्केपर्यंत त्यांचे कार्ड्स जनरेट झालेत आणि त्यानंतर पुअर परफॉर्मन्स हा मुंबईचा आहे चौदा टक्केपर्यंत आहे. आणि ॲव्हरेज मधल्या काळामध्ये solapur जिल्ह्याचा परफॉर्मन्स चांगला होता, पण पूर परिस्थितीच्या नंतर सगळ्याच ठिकाणचे ॲन ॲव्हरेज आपण कमी झालेत कार्ड आणि त्यामुळं हा थोडाफार हे माननीय जिल्हाधिकारी आजच्या बैठकीला नसतील तरी परंतु त्यांनी या विषयावरती खूप चांगली मेहनत घेतलेली, यापूर्वी सी ओ साहेबांनी मेहनत घेतलेली. त्यामुळं फक्त वाईट ह्याचं वाटतं की कॉर्पोरेशन मात्र दरवेळेसप्रमाणे साथ देत नाही. आजच्या बैठकीला त्यांचा कुणीही प्रतिनिधी उपस्थित नव्हता, त्यांना विषयाचं गांभीर्य कदाचित नसावं आणि पूर्ण जे काही जिल्ह्याच्या कार्डच्या ह्याच्यावरती त्यांचं जर कोणी आलं असतं तर निश्चितच चौतीस टक्केपैकी त्यांचे दहा पंधरा टक्केच कार्ड जनरेट झालेले असतील. त्यामुळं जिल्हा यंत्रणेने कितीही काम केलं तरी जोपर्यंत शहरातली नगरपालिकेची महानगरपालिकेची यंत्रणा काम करत नाही तोपर्यंत याच्यामध्ये सुधारणा होणार नाही. त्यामुळं आजच्या बैठकीत अध्यक्ष नात्याने मी सूचना दिली की पुढची बैठक महानगरपालिकेच्या निवडणुका होण्याच्या पूर्वी लोकप्रतिनिधी आणि ज्या ठिकाणच्या नगरपालिका, नगरपंचायत आणि महानगरपालिका ह्या तिन्ही एकत्र सी ओ, कमिशनर वगैरे यांचे प्रतिनिधी घेऊन यांना विषयाचं गांभीर्य करून माननीय प्रधानमंत्री महोदय यांचा महत्त्वाकांक्षी असलेला आयुष्यमान प्रकल्प शेवटच्या घटकांपर्यंत त्याची अंमलबजावणी होण्यासाठी त्यांची मदत लागणार आहे. त्यामुळे त्यांच्या विषयाची गंभीरता लक्षात आणून आज मी नाराजी व्यक्त केली की त्यांचे प्रतिनिधी कोणी नव्हते, त्यामुळे त्यांना आज कोणी प्रतिनिधी आला नाही त्याबद्दलही त्यांना कारणं दाखवा हे मी सांगितलं की कशामुळे आपला प्रतिनिधी कोणी आला नाही. तर त्या विषयाच्या संदर्भात याची बैठक तात्काळ हे करू. आजच्या बैठकीमध्ये जे माझी नियुक्ती एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झाली या समितीचा अध्यक्ष या नात्याने, अध्यक्ष म्हणल्यावर कार्यकक्षाही फिक्स झाली आणि त्यामुळं कार्यकक्षेत भर पडल्यामुळं बरेचसे चेंजेस करणं अपेक्षित होतं. यापूर्वी कक्षप्रमुख होतो, त्यामुळं राज्यातल्या बत्तीस जिल्ह्यांचा दौरा या कार्यकाळामध्ये करता आला. तेव्हा अधिकार किती आहेत यापेक्षा अभ्यास करून योजनेतल्या त्रुटी दूर करण्यासाठी या याच्यामध्ये पण मी इथे आलो होतो त्यावेळेस कक्षप्रमुख असताना. त्यामुळं ज्या काही त्रुटी आहेत तेराशे छप्पन पॅकेज होते ते तेवीसशे नव्याण्णव पॅकेज आता उद्या परवा दिवशी होणार आहेत. आणि जे दर होते ज्यामुळं जास्तीत जास्त तक्रारी यायच्या की याच्यामध्ये पैसे घेतले जातात, ग्रीवन्स वगैरे सगळ्या गोष्टी, त्या अनुषंगाने या तक्रारीच होऊ नयेत. समन्वयाने मार्ग निघाला पाहिजे. रुग्ण आणि रुग्णालय दोन्ही जिवंत राहायला पाहिजेत. योजनेतल्या बऱ्याचशा त्रुटी होत्या की ज्या आम्हाला दूर करायच्या होत्या, त्यावरती एक कमिटी स्थापित झाली पंधरा एप्रिलला आणि समितीने अहवाल सबमिट केला. या समितीवरती प्रायव्हेट हॉस्पिटलचे प्रतिनिधी, गव्हर्नमेंटचे प्रतिनिधी, खाजगी रुग्णालयाचे प्र खाजगी मेडिकल कॉलेजचे प्रतिनिधी, डीम्ड टू बी युनिव्हर्सिटीचे प्रतिनिधी, हे सगळे प्रतिनिधी याच्यावरती मेंबर म्हणून घेतले होते. सर्वांनी एकत्रित येऊन याच्यावरती अहवाल केला आणि तो अहवाल आम्ही बऱ्यापैकी स्वीकारला आहे. उद्या परवाच्या कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्री त्याला अंतिम मान्यता देतील. या व्यतिरिक्त मागच्या कॅबिनेटमध्ये नऊ ट्रान्सप्लांट, ज्यामध्ये हार्ट ट्रान्सप्लांट आहे, लिव्हर ट्रान्सप्लांट आहे, लंग ट्रान्सप्लांट आहे आणि बोन मॅरो ट्रान्सप्लांटमधले तिन्ही प्रकार, ॲटोलोगस, ॲलोजेनिक आणि हॅपोलो, आणि हार्टच्या संदर्भामध्ये जे मेजर तुमच्या सर्वांची तक्रार असायची की वॉल रिप्लेसमेंटला ज्या काही मेजर सर्जरीज असतात त्या टावी आणि T M U R mitral valve रिप्लेसमेंटला तो एक प्रकार आहे आणि याच्यातला एक, याला दहा दहा लाख रुपयाची तरतूद, वेगवेगळा कॉर्पस फंड आम्ही आता तयार केला आहे, त्याचा जी आर निघाला आहे. अंमलबजावणीसाठी उद्याच्या चार तारखेला मी राज्यस्तरीय बैठक ठेवली, त्यामध्ये एस ओ पी क्लिअर होतील आणि आम्ही या विषयामध्ये गरीबातल्या गरीब पेशंटला बावीस लाखापर्यंत लिव्हर ट्रान्सप्लांट, पंधरा लाखापर्यंत हार्ट ट्रान्सप्लांट, सतरा लाखापर्यंत लंग ट्रान्सप्लांट आणि बी एम टी दहा लाखापासून सतरा लाखापर्यंत अशा पद्धतीची खूप चांगल्या पद्धतीची तरतूद केली आहे. आजच्या पेपरमध्ये त्याची बातमी पण आहे, जाहिरात पण आहे सरकारची. त्या अनुषंगाने आम्ही खूप चांगला निर्णय घेतला आहे. या ठिकाणच्या सोयीसुविधाचा लाभ शेवटच्या घटकांपर्यंत मिळण्यासाठी आज मार्कंडे हॉस्पिटलच्या या योजनेचं उद्घाटन होतं. नवीन हॉस्पिटल झालंय, त्यांना आपण ए ग्रेडमध्ये, यापेक्षा आणखीन एक महत्त्वाची, यापूर्वी आम्ही ए बी सी अशा पद्धतीचे ग्रेड होती, ती ग्रेड पद्धती आम्ही बंद केली आहे. सर्व हॉस्पिटलला सेम रेटमध्ये सगळे पॅकेजेस उपलब्ध होतील. या व्यतिरिक्त ज्या हॉस्पिटलचं एन ए बी एच झालंय किंवा ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्टमध्ये आम्ही त्याला जास्त देतो, पण हा जिल्हा ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट नाही आहे, त्यामुळं यांना N A B H S झालेल्या हॉस्पिटलला पंधरा टक्के जास्त इन्सेंटिव्ह देण्याचा निर्णय घेतला आणि त्याचा जी आर पण निघाला. या पुढच्या काळामध्ये रुग्णालयांना तोटा होईल अशा पद्धतीचं कुठलं नाही आहे. त्यामुळं मी आज हॉस्पिटलवाल्यांना विनंती केली की यापुढे मनी कलेक्शनचे ग्रीवन्स आपल्याकडे यायले नाही पाहिजेत आणि मनी कलेक्शनचे ग्रीवन्स आले तर मी कारवाई करेल, कारण मी दुरुस्ती करून आपल्या दारामध्ये आलोय. आजपर्यंत पॅकेजमध्ये असलेल्या त्रुटी ह्या मला मान्य होत्या, त्या दुरुस्त करून आपण आलोय. त्यामुळं ब्रॉड विषय घेऊन जास्तीत जास्त लोकांची सेवा करता येईल या उद्देशाने आज इथं आलोय. एक एप्रिलपासून आजच्या आढावा बैठकीमध्ये आणि ते आजच्या दहा ऑक्टोबरपर्यंत माझ्याकडे आकडेवारी आली, त्यामध्ये चोवीस हजार एकशे एकोणसत्तर लाभार्थ्यांनी ह्या योजनेमध्ये लाभ घेतलाय आणि पंचावन्न कोटी एकवीस लाख एकोणसाठ हजार नऊशे रुपये म्हणजे साधारणतः पंचावन्न कोटी एकवीस लाख रुपये त्यासाठी आम्ही निधी मंजूर केला, वितरित केला, काही राहिला असेल. आणि या ठिकाणी काम करत असताना माननीय लोकप्रतिनिधी देवेंद्रजी कोठे साहेबांचा आग्रह होता की या अनुषंगाने आजची बैठक ठेवावी, ती घेतली आपण. या ठिकाणी काही ज्या सुधारणा अपेक्षित आहेत त्या येईल त्या काळामध्ये निश्चित करेल. तुमच्या कुठल्या सूचना असतील तर त्याही मला समजून घ्यायच्यात की या शहरामध्ये असताना, कारण आमचा इंटेन्शन खूप क्लिअर आहे. मी दोन्ही योजनेचा पहिला अध्यक्ष आहे, म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जनआरोग्य योजना. आपल्या सूचना या वैयक्तिक स्वरूपात नसल्या पाहिजेत, वैयक्तिक रागातून कोणी सूचना करू नयेत, कारण माझं ब्रॉड कन्सेप्ट आहे की आपल्याला जास्तीत जास्त लोकांना मदत दिली पाहिजे. काही गोष्टी कळत न कळत कुणाकडनं चुका झाल्या असतील तर ते आपण सुधारणा करण्यासाठी नॅचरल जस्टिस म्हणून त्यांना आपण संधी द्यायला पाहिजे. या उद्देशातून मी आज त्यांना समजून सांगायला आलोय. त्यामुळे येत्या काळामध्ये या शहरामध्ये एकशे चौदा रुग्णालय सध्या एम्पॅनल आहेत, म्हणजे तीस पस्तीस हॉस्पिटल गेल्या वेळेसपेक्षा वाढलेले आहेत आणि एकशे चाळीस हॉस्पिटलची स्ट्रेंथ आहे इथं एकूण पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वंकष लाभ शेवटच्या घटकांपर्यंत जाण्यासाठी. तर एकशे चाळीस हॉस्पिटलला आपण एम्पॅनल करणार आहोत. डिस्ट्रिक्ट मॉनिटरिंग कमिटीच्या बैठकीमध्ये जेव्हा ती प्रकरणं येतील त्यांच्याकडनं आमच्याकडं आल्याच्या नंतर एम्पॅनलमेंट आम्ही ही डिस्ट्रिक्ट मॉनिटरिंग कमिटीनी जो कुठली लिस्ट पाठवली ती आम्ही आता हे करतोय. म्हणजे आता एम्पॅनलमेंटचा जो गोंधळ होता मधल्या काळातला तो संपलेला आहे. त्यामुळं येईल त्या काळामध्ये solapur ह्या शहरावरती जास्त प्रेमच आहे, त्याच्यामध्ये आणखीन वृद्धी करणार आहे, वाढ करणार आहे. आज कोठे साहेबांनी हे केलं की ते स्वतः त्या संदर्भात जिल्ह्याचं जास्ती सेवा करायची म्हणून या शहरासाठी स्वतः सुसज्ज असं कार्यालय वेगळं हे करतायत. मी त्यांचं पहिलं अभिनंदन करतो की या जिल्ह्यातली, कारण पुण्यामध्ये असे कार्यालय झालेले आहेत, परंतु संवेदनशील राजकारणी आणि आमदार आहेत, त्यामुळं ते त्या ठिकाणी करतील. त्यामुळं मी सातत्याने आढावा घ्यायला येईल, त्या ठिकाणी समन्वयाने मार्ग निघेल. तेवीसशे नव्याण्णव पॅकेजच्या व्यतिरिक्त चाळीस लाख एक्क्याण्णव हजार लाभार्थ्यांची मूळ संख्या आहे, त्यापैकी तेरा लाख ब्याण्णव हजार कार्ड जनरेट झालेले आहेत, चौतीस टक्के. आणि जिल्ह्या राज्यात काय तेरा लाख ब्याण्णव, समजून घ्या हा विषय. अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आम्ही जी आर काढला की योजनेचा लाभ महाराष्ट्रातल्या सगळ्यांना द्यायचा, पण त्याची प्रॉपर जी इम्प्लिमेंटेशन सुरू झालंय ते एक जुलैपासून दोन हजार चोवीस पासून सुरू झालंय आणि त्याला गती प्राप्त करण्यासाठी मला अध्यक्ष केलंय. त्यामुळं कार्ड आपण म्हणाल की शंभर टक्के का जनरेट झालं नाही, तर याला फक्त यंत्रणा जबाबदार नाही, तर याला लोक देखील जबाबदार आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.